नमस्कार, तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या santosh satpute या यूट्यूब चॅनलमध्ये. अं, गाण्यांचा अभ्यास करताना आपण बरेच दिवस झाले गाण्यांचा अभ्यास घेतलं नव्हतं आणि माझी जरा कामं होती त्यामुळे. तर गाण्यांचा अभ्यास करताना मी आतापर्यंत खूप वेगळे वेगवेगळ्या गीतकारांनी जी गाणी रचली होती ती गाणी घेतली होती. म्हणजे ग दी माडगुळकर असतील, जगदीश खेबुडकर असतील, शांताबाई शेळकेंची घेतलेली. तसंच मी नवीन संगीतकारांची, नवीन गीतकारांची गाणी घेतो आणि त्यालाही त्यातली कडवी लिहायचा प्रयत्न करतो. तर आज एक असंच एक नवीन गाणं घेतलेलं आहे आणि ह्या गाण्याचा जॉनर जरा वेगळा आहे, थोडा वेगळा आहे. तर येस, ते गाणं आहे तुझ्या पिरतीचा हा इंचू मला चावला. fandry नागराज मंजुळे दिग्दर्शित हा जो चित्रपट आला होता त्या पिक्चर मध्ये नाही म्हणते ना, त्या पिक्चर मध्ये नव्हतं ते गाणं, ते फक्त ते प्रमोशनल सॉन्ग होतं. त्या पिक्चरचं प्रमोशन करण्यासाठी फक्त एक ते गाणं रचलेलं होतं. तसं त्या पिक्चरमध्ये ते गाणं येत नाही आणि ते खऱ्या अर्थानं प्रमोशनल सॉन्ग झालं असेल किंवा हो होतच हे कशावरून सांगतो मी, कारण माझे काही मित्र आहेत जे fandry चित्रपट बघायला गेले होते, पण त्यांना fandry चित्रपट आवडला नाही, तो समजला नाही तितक्या. ते ते त्या ह्याच्यात होते की हिरो हिरोईन वगैरे असं काहीतरी फायटिंग, तर तसं त्यांना काही जाणवलं नाही, दिसलं नाही त्यांना. प्रत्येकाची चॉईस असते. पण ते याच्यासाठी गेले होते की ते म्हटले होते की अरे आम्ही गाणं ऐकून गेलो होतो, ते गाणं दाखले चित्रपटामध्ये नाही, आमचा पैसा काय बरबाद झाला, असं तसं हे ते. म्हणजे खऱ्या अर्थानं ते सॉन्ग जे होतं ते त्यांना त्या चित्रपटापर्यंत, थिएटरपर्यंत घेऊन गेलं होतं, म्हणजे ते प्रमोशनल सॉन्ग होतं. आणि ते गाणं खरंच असं धडकतं, तडकतं, फडकतंय. ajayatul यांचं ते गाणं आहे आणि खूप सुंदर आणि खूप सिंपल शब्द आहेत. आणि मला वाटतं की ajayatul यांची जेव्हा गाणी आहेत ना ऐकतो त्यावेळेस मला खूपदा वाटतं की ते नाथांच्या भारुडामधले वगैरे शब्द घेतात की काय. ऑब्व्हियसली हे माझा थॉट आहे हा, म्हणजे विंचू चावला. तुम्ही जर ते गाणं ऐकलं असेल, नाथांचं भारुड आहे की अग ग ग ग ग इंचू चावला देवा र देवा इंचू चावला, हे हे शब्द इंचू चावला हाच त्यांनी की तुझ्या पिरतीचा हा इंचू मला चावला. किंवा नाथांचं दुसरं एक भारुड आहे बघा, येड लागल येड लागल या जनासी येड लागल, तर तेच त्यांनी सैराट या चित्रपटामध्ये अं, जे याड लागल याड लागल र रंगलो तुझ्यात याड लागल ग, हे हे शब्द वापरले होते. तो एक कोइन्सिडन्सही असावा आणि इतके सोपे आणि सहज शब्द आहेत त्यामुळे ते सगळ्यांच्या लक्षात राहतात.
तर आपल्या गाण्यावर येऊया. आपलं जे गाणं आहे फॅन्ड्रीचं, तर त्याचा मीटर तुम्हाला माहिती, म्हणजे तुम्ही जर ते की सांदी कोपऱ्यात उभा एकला कधी याचा राग ना कशाची तक्रार नाही, हा हा मीटर आहे साधारणतः. आणि त्यात जब्या आणि शालू या दोघांचं जे प्रेम आहे, त्या प्रेमांची प्रेमाची जी दरी आहे की एक कास्ट याच्यावर तो पिक्चर आलेला आहे, म्हणजे की जात जातीभेद याच्यावरती आलेला आहे. ती उच्चवर्णीय असते आणि हा खालच्या जातीतला असतो, त्यामुळे ते प्रेम सक्सेसफुल होत नाही. अशा अशा अर्थाचा तो पिक्चर आहे. तो तिच्यावर प्रेम करत असतो पण तिला ठाऊकही नसतं. आणि हे सगळं त्याच्या पॉइंट ऑफ व्ह्यूनी गाणं लिहिलेलं आहे की तो तिच्यावर किती प्रेम करतो आणि आजूबाजूचे जी कंडिशन आहे ती आता मला मान्य नाही, मी ती धुडकावून देतो, अशा अशा इरेस पेटलेला आहे तो. आणि त्या इरेतून ते गाणं त्यांनी म्हणजे त्या ते तसे शब्द आलेले. तर मी लिहिताना ते गाणं त्या मीटरवर लिहिलं होतं की सुखाचं हे माझ्या पेटलं सरान, जाहलं मरान जळरान सार, आगीच्या दहान करपल मन, घाली थैमान तुफान वार. इतकं माझ्या सुखाचं थैमान, सुखाचं माझ्या मरण झालेलं आहे मी तुझ्या प्रेमात बुडालो तेव्हापासून. म्हणजे ते इतकं ते त्याला ते काय म्हणतो हिप्नोटाईज केलेलं आहे त्या प्रेमानं की सुखाचं हे माझ्या पेटलं सरान, जाहलं मरान जळरान सार, आगीच्या दहान करपल मन, घाली थैमान तुफान वार. आणि तो पुढे म्हणतो की म्हणजे अजय अतुलांचा जो मीटर आहे की राख झाली जगण्याची हाय तरी जिता, भोळ प्रेम माझ भाबडी कथा. हे खूप सुंदर आहे त्यांचे, त्यांनी जे वापरले ते शब्द. तर मी त्याला शब्द वापरले होते की हे भरल्या जगामंदी मी भासे आगळा, जित्यापणी प्रेताची ग लागली कळा. म्हणजे हे जग भरलेले अवतीभोवती सगळं, पण मी मात्र त्यामध्ये वेगळा शोभ वेगळाच भासायला लागलेलो आहे. जित्यापणी प्रेताची कळा लागलेली, म्हणजे मी जिवंत असून सुद्धा तुझ्या स्वप्नात तुझ्या विचारामध्ये इतका गुंगवलेलो आहे, हरवलेलो आहे की जित्यापणी मला प्रेताची कळा लागलेली. म्हणजे मी असं मढ वाटावं इतका असा स्थिर असतो, तुझ्या विचारात हरवलेला असतो. हे जित्यापणी प्रेताची ग लागली कळा, काळजाची वढाताड सुखाची ग परवड, कशी ग तुझ्या पुढं पोचना, तुझ्यापर्यंत पोचत नाहीये ती. आणि तरी त्याचा निश्चय काय, मन हार मान याला आता धज नहा, ही दरी दोघातली परी बुज नहा. म्हणजे आपल्या दोघांमध्ये जी दरी ना ती बुजत नाही, तरी माझं मन हार मानायला धजत नाही. मन हार मान याला आता धजना, ही दरी दोघातली परी बुजना. गेलं सात समिंदर पार आटूनी, हा वनवा आता काही केल्या इजना. सात समुद्र आटून गेले, पण आपल्यातला जो प्रेमाचा वनवा लागलेला आहे माझ्याकडनं, तो वनवा काय विझत नाही. गेले सात समिंदर पार आटूनी, हा वनवा आता काही केल्या इजना. तर असंही गाणं होतं, याचा वेगळा जॉनर होता. एक वाईल्ड प्रेम जे असतं ना, तशा पद्धतीचे ते शब्द पाहिजे होते. प्लस या प्रेमामध्ये, या ज्या सिच्युएशन मध्ये त्याला माहिती आहे की ती आपल्यावर प्रेम करत नाही, तरी पण तो सर्व झोकून द्यायला तयार आहे. तो जगाशी अपोजिट जाऊन लढायला तयार आहे आणि त्याला ते प्रेम पाहिजे, इतक्या तो त्या लेवलला पोहोचलेला आहे. तर असं दाखवायचं होतं, तर हे या शब्दातून दाखवलेलं मी. आणि तुम्हाला जर आपलं हे गाणं आवडलं असेल, माझा हा प्रयत्न आवडला असेल, तुझ्या पिरतीचा विंचू मला चावलाय या गाण्याचे, तर यस आपल्या व्हिडिओला लाईक करा, comment करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि आणखी कुठली गाणी जर तुम्हाला ऐकायची असतील, मी नवीन कडवी रचावी असे जर तुम्हाला वाटत असेल, तर तुम्ही आपल्या comment सेक्शनमध्ये ते गाणं नक्की मला पाठवा. मी पुढच्या वेळेस त्या गाण्याचाही व्हिडिओ बनवेल. धन्यवाद.